स्वर्ग हा नवा.
स्वर्गाहून सुंदर असावं तुमचं जीवन, फुलांनी सुगंधित व्हावं तुमचं जीवन, एकमेकांसोबत नेहमी असेच राहा कायम. शैलेश भैया आणि मयुरी, तुम्हा दोघांनाही लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त हिरे परिवार. समर्पणाचं दुसरं नाव आहे तुमचं नातं, विश्वासाची गाथा आहे तुमचं नातं, प्रेमाचं उत्तम उदाहरण आहे तुमचं नातं. तुमच्या या गोड नात्याला पुनश्च एकदा लग्न वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा.
ऐक साजणी या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा, स्वर्ग हा नवा.